आणि काल संध्याकाळीची पाहणी पाणी केली याच्यामध्ये मुख्यजे आपला त्या ठिकाणी एक आपला जो शेती वस्ती म्हणून जिथला एक छोटा अंदाज आहे तर त्या ठिकाणी मी बऱ्यापैकी बरेचसे अतिक्रमण वगैरे होते नागरिकांनी सुद्धा काही काही ठिकाणी आपलं सामान प्रासावर ठेवलं होतं तर त्याची एका बाजूचं जे अतिक्रमण ते काढण्याची कारवाई काल झाली आणि दुसऱ्या बाजूचं जे अतिक्रमण काढायचं काम आहे किंवा सामान आहे बऱ्याचशा गोष्टी आहेत ते काढण्याचं काम आज होईल त्याचबरोबर जो चोपन्न मीटरचा राहिला शेवटचा जो स्ट्रेच आहे त्या ठिकाणी सिमेंटचा एक प्राथमिक लेअर जो आहे तो काल अंतरण झालेला आहे आणि ते आज पूर्ण त्याचं वॉटरिंग वगैरे होऊन उद्या सकाळी सहा वाजल्यापासून आम्ही तो नागरिकांना खुला करत आहे तर ते त्यानंतर मग बऱ्यापैकी म्हणजे थोडं लांब अंतर पडेलच परंतु लोकांना एक चांगला ज्याच्यामुळं मोठा रस्ता अवेलेबल ज्याद्वारे लोक म्हणजे त्यामुळे शहरातील इतर ठिकाणी जिथं जायचं असेल तर त्या ठिकाणी जातील आणि त्या रस्त्याचे अंतिम काम आहे ते सुद्धा साईड बाय साईड रस्ता तो जो जो चार लेन रुंदीचा रस्ता आहे तो आ, मोठा रस्ता आहे त्यामुळं साईड बाय साईड जे उर्वरित जे काम आहे ते सुद्धा रहदारी मेंटेन करून ते पूर्ण केले लॉर्ड्स ब्लाइंड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे चे बाथरूम फिटिंग्स कमोड वॉश बेसिन मिरर झकोजी फिटिंग्स एनक्लोजर स्टीम आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे डिस्प्ले शोरूम लॉर्ड्स ब्लाइन लॅमिनेट्स नवीन डब्ल्यूएटी कॉलेज समोर सोलापूर मोबाईल एक्क्याण्णव एकवीस सतरा अडुसष्ट